हाय फ्रेंड्स, मी आलो आहे चिंचणी बीचवरती. चिंचणी समुद्रकिनारा हा एकदम शांत आणि स्थिर आहे. बघू शकता तुम्ही, मागे एकही दगड दिसणार नाही आणि मागेही तसंच आहे. इथे वॉकिंगसाठी खूप लोक येतात आणि पूर्ण डहाणूमध्ये चिंचण बीच हा प्रसिद्ध आहे. चला तर मग बघूया चिंचणचा बीच. हा पहा, समोरच कसा दिसतोय सूर्य.
रोशनी ही रोशनी है, चार सू जो चार सू, इश्क है ये इश्क है, इश्क है ये इश्क है.
तुमसे मिले तो कुछ गुनगुनी सी होने लगी है सर्दियाँ. तुमसे मिले तो देखो शहर में खिलने लगी है वादियाँ.
साया मेरा है तू और मैं तेरा, तू दिखे या तू दिखे या तू.
समोर तुम्ही बघू शकतात, घोडागाडी हे आहे आणि लहान मुलांचे खूप वेगवेगळे इकडे खेळ आहेत. स्पोर्ट बाईक आहे आणि तुम्ही मागे बघू शकतात किती आईस्क्रीम आणि खाण्याचे स्टॉल लागलेले आहेत आणि हा पूर्ण नजारा तुम्ही बघू शकतात. इथे सुट्टी घेऊन ना मुलं खास करून क्रिकेट खेळायला येतात आणि सर्व लोक फॅमिली वगैरे घेऊन येतात. हे बघा, इथे गाड्याही उभ्या आहेत समोर. आपल्या पूर्ण फॅमिलीला घेऊन येऊन इथे एन्जॉय करतात. आला, आला वारा. ही बघा, इथे उंटाची राईड ही भेटते तुम्हाला. इकडे तीन चार उंट आहेत आणि लोक उंटाची पण राईड करतात. उंट पण घेऊन ना इकडे लोक फिरत आहेत आणि समोर दिलेलं आहे चिंचणी बीचचं नाव. इकडे मुलं खेळतात. जम्पिंग जंपाक आहे, जम्पिंग जंपाक. ही मुलगी पहा, आपल्या वडिलांसोबत मनमोकळेपणाने खेळत आहेत. दोघे पण खूप खुश आहेत. मुलगी आणि बाप यांचं प्रेम. हाय फ्रेंड्स, मी खाणार आहे आमची लहानपणाची फेवरेट भेळ. ही बघा, ही कुरकुरीत भेळ खूप फेवरेट आहे चिंचणी बीचला. तुम्ही कधी आलात तर नक्की टेस्ट करा. मीडियम बनवा हा, जास्त तिखट नका.